Afternoon friends, welcome to new vlog. Vlog with प्रियंकामध्ये तुमचं स्वागत आहे. मी झाले रेडी आणि आमचा प्लॅन झाला आहे आज थर्टी फर्स्टचा. आज थर्टी फर्स्ट आहे. आज आपण चाललो आहे, ते समजेल कुठे चाललो आहे, आधीच नाही सांगणार. सो मी, दीदी, परत दादा, वहिनी, रुप ऋषाली, प्राजक्ता, जे आपण कर्जत ब्लॉगला होतो सगळे, तेच आम्ही सगळ्यांनी प्लॅन केला आहे. तर चला बघूया आपण कुठे चाललो आहे. आपला प्लॅन आज सक्सेसफुल झाला आहे थर्टी फर्स्टचा. इथे नीरज फर्स्ट आमच्या घरी आलाय आणि आम्ही निघालोय सुद्धा आणि दीदी गेले पुढे. नीरजला फुटेज खायचं असतं ना नीरज?
हो, मी सकाळी एक ब्लॉग बनवला छोटा.
काही
माझ्या झाडांची फुलं दाखवली. आले तुफान किती जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, सोन्यात घरी राहिली.
<laughs> तर आम्ही स्टेशनला पोहोचलोय आता. ही दोघं इकडे, हे आमचं स्थान स्टेशन.
कर्जत.
नीरज राहिला आमचा लाईन मध्ये उभा बिचारा. पाचशेचे सुट्टे करून आण, पाचशेचे सुट्टे कर, बघूया देतात की नाही. माझे आहेत.
दरवेळी निघताना यांचं हे असंच.
काय झालं आता?
आपल्याला पकडायची होती कर्जत बदलापूरला जायला. आता बोलतात कर्जत सुटली आमची थोड्या वाचून, आता बदलापूर पकडतात. हे वरळीवाले काय कामाचे नाहीत आमचे, फक्त प्लॅन करतात आणि लेट होतात. आणि आता पहिला त्या त्या डब्यात चढणार होते ते पण नाही, आता पुढच्या डब्यात आले. ट्रेनचं काय माहितीये का यांना?
विषय असा झालाय की नीरजची लाडकी मम्मी म्हणजे आमची वहिनी यायला लेट झाले दादरवर, म्हणून नीरज चिडलाय बिचारा. सो त्याचा राग आम्ही काढतोय व्हिडिओ करून ना नीरज. ए नीरज,
लोकांनी थांबवलं.
फायनली आमची ट्रेन लागली, आली आहे.
बोल.
तर आम्हाला जॉईन झालाय दादा. दादा होय,
तू बोललास ना मम्मीला सांग, तेव्हा मी सांगितलं फोन करून.
आपला दुसरा ब्लॉगर दादा आणि आमची वहिनी उर्फ नीरजची मम्मी आणि दादाची आई.
आई हाय करा.
आई हाय कर. हाय.
नीरज, नीरजचं परत एकदा स्वागत आहे.
हा, मी पियाच्या मित्रांचा जाहीर माफीनामा मागतो मी, राग आला असेल तर.
ब्लॉग मध्ये नको.
गपरे,
इन्सल्ट झाली पियाची.
not an insult. वहिनी, आपण कुठे चाललो आता सांग जरा.
आपण आज चाललोय बदलापूरला. केलाय थर्टी फर्स्टचा प्लॅन केलाय आपण, बघूया सक्सेसफुल तर झालाय. तुम्ही पण आमच्यासोबत या, आपण एन्जॉय करूया.
आणि
नीरजने एक गाणं बनवलंय.
आणि आपण आणि आपण ह्या वर्षी जाणार आणि पुढच्या वर्षी परत
नीरज बोल.
पुढच्या वर्षी परत येणार.
येणार.
आपण पूर्ण वर्षभराच्या पिकनिक साठी चाललेलो आहोत.
मी गाणं बनवलंय, आले तुफान किती जिद्द नाही सोडली, सोनी आत्या राहिली घरी, असं आम्ही गाणं बनवलं.
बनवणार आहे.
तर मंडळी, आम्ही पोहोचलोय फायनली बदलापूरला.
जायचंय स्विमिंग पूल मध्ये जायचंय
हे बघा, यांचे हसरे चेहरे सांगतायत की ते आनंदी झाले ती लोक.
आलो
खूपच एक्सायटेड.
आमची आई पण येते हळूहळू.
ए बघ ना कुठे.
अस्नोली, अस्नोली.
भरले म्हणे भरले.
इथे आईनी माझ्या काकाला फोन केलाय, कारण की तन्मयला तन्मयला काका पाठवत नाही म्हणून.
नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला
आणि दादा आईला धरून चालत होता म्हणून हा पण वहिनींना धरून चालतोय.
मी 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 स्वतःची तारीफ करतो की मी सगळ्यांना मस्के लावलेत, प्रॉपर मस्के.
निघ रे.
शिवाजी महाराज
हे बघा, म्हणून ह्यांनी पकडलंय वहिनींना. शेवटी वहिनी याची आई आहे. बघा, सुरू झालं. इकडे नाही रे, पोचल्यावर सुरू करा. आपले अर्धे पार्टनर खाली राहिले.
पण वर्ष कसा गेला ना ना तुमच्या तुमच्या आयुष्यात किती बदल झाले या वर्षात.
Here it is, all of us. गेले कुठे? ही बघा, ही मंड आली आहे आपली मंडळी.
हा ये ये ताट आणलास का चिन्मय?
ए बाचे, ए बाची, हाय कर, हाय गाईस.
हाय कर हाय कर हाय कर. अरे रे अरे रे अरे,
अरे अरे, कितनी खुशी भाय. आमचा प्रवास सुरू होतोय. हे बघा, हे मस्का लावतात एकमेकांना.
सांगा ना तुझं काय ग?
तुझं काय ते बोल.
आमचं आहे जे काही आहे.
हे अर्धे पुढे, नीरजची मम्मी पण आली. हे बघा, हे मागे मागे येतात.
पाहिजे तुम्ही असं बसणार आहात आणि तुम्हाला असं धरणारे द्राक्षावर कोण आणि तुम्ही खाणार आहात असे त्या श्रीदेवी सारखं.
आता आपण व्हॅनची वाट बघतोय. आपण व्हॅन बुक केली आहे आपल्या लोकेशनवर पोहोचायला. सो आपण बघू आता पुढचं. आम्ही बसलोय व्हॅन मध्ये आता, दादा पुढे.
काय सांगू, बघा इथे बघा, माझी मम्मी आयत्या वेळी आता मॅडम लोकांना सांगेल की मी आज येणार नाही म्हणून.
ही बघा. हा, आणि मॅडम दहा वेळा फोन करणार.
हो विचार
आणि आजारी बाई बघा इथे बसली. हाय कर, अय, हाय कर मम्मी.
का मम्मी तू असं का करतेस?
मजा.
डोळा मार मम्मी, डोळा मम्मी, डोळा मम्मी, डोळा.
मम्मी डोळा. अय हाय. आणि
तो तो तो
हॅलो, आलो आलो आलो.
कसा
ए मामी घे. सो मंडळी, आम्ही पोहोचले आमच्या लोकेशनवर.
मम्मी मम्मीला हाय कर, मम्मीला हाय कर.
हे बघा बसलेले आहेत सगळे. असं आहे, आम्ही आलोय थर्टी फर्स्ट पार्टीला फार्म हाऊसवर.
घ्यायचा होता एक पनुदीचा घेतलेला ड्रेस.
नीरज, ए नीरजी
आलो आलो एकदा जे आम्ही आता आलेलो आहे स्विमिंग पूलला, म्हणजे फार्म हाऊसला.
बोलली ते मी. हा बघ, हा बघ, हा बघ, हा भाचा बघ, हा भाचा बघ.
खूप खूप प्रयत्न, प्लॅन कॅन्सल होऊन. ए ये कपडे काढ आधी.
हे बघ, दादा आणि वहिनी पुढे जरा ते सेटलमेंट करतात.
ए नको थांब, नको बोलला.
आता आपण फ्रेश वगैरे होऊया, चेंज वगैरे करू, नाश्ता करू आणि मग चालू करूया आपली मजा, आपलं एन्जॉयमेंट चालू करूया. ओके, सो आम्ही आलोय. ए मी तिकडे कोपऱ्यात बोला. ही अशी काय आमची रूम आहे एवढी मोठी.
वहिनी वायफायचं बघा ना.
<laughs>
मम्मी कुठे झोपते?
चालू आहे. आम्ही झालोय रेडी आणि सुरू आहे आम्ही स्विमिंग पूल मध्ये जायला. हे बघा वहिनी, ए नीरज, <laughs>
ए चिनू हिला धरून ठेवा, नाहीतर पडेल खाली.
हे बघा नीरज गेला. नीरज, नीरज बालिशच आहेस तू.
मग मी बेबी सिटिंग करतो इथे येऊन.
<laughs> बघू शकता एवढं सुंदर फार्म हाऊस आहे. मीन्स त्यांचं अजून काम चालू आहे फार्म हाऊसचं. इथे जेवायला सिटिंग एरिया आहे, तिथे एक एरिया आहे, तिथे त्यांचं किचन आहे. इथे एवढा मोठा स्पेस आहे आपला, पूर्ण तो मोठा असा रूम आहे. हे बघा दोन रूम आहे, इकडे एक रूम आहे आणि तिथे एक रूम आहे. प्राजक्ता पण आले. प्राजक्ता. सो गाईज हे बघा इथे एन्जॉय करतायत सगळे. ए बघ आता यांचं गेम वगैरे सुरू झालंय आता परत. आणि हा माझा भाचा इकडे. अजून अर्धे जण बाकी आहेत. मोठी मम्मी आली फायनली चेंज करून. आई पण आहे. ए नीरज पाणी नाही.
तर गाईज बघू शकता, आज आमचं एन्जॉयमेंट चालू झालं आहे. आई पण आली आहे दादाची आणि आपण सगळे पाण्यात एन्जॉय करतोय आणि इथे सुंदर असा व्ह्यू पण आहे इव्हनिंगचा. सो इथे खूप मस्त वाटतंय. तर आता हा सुंदर असा व्ह्यू बघून आपण आता पूलमध्ये एन्जॉय करायला जाणारच आहोत. तोचपर्यंत ह्यांच्या जराशा व्हिडिओ शूट घेते आणि मग मी सुद्धा जाते आतमध्ये स्विमिंग पूलमध्ये एन्जॉय करायला. सो आता मी सुद्धा चालली आहे आतमध्ये एन्जॉय करायला. सो आपण भेटूया थोड्याच वेळात, कारण की हा बघा, हा एक माझा भाचा, याच्या अंगात किती मस्ती आहे ना, एवढा मस्तीखोर माझा भाचा आहे नुसता. आणि यांचं चाललंय डॉज बॉल वगैरे. ओके राजू बाय.
ते आमचे गेम सुरू झालेत. हे बघा माझी भाची बघा. निर्वी, ए निर्वी नाच. हे वाजायला लागले आणि असं काय आपला रूम आहे आणि इथे यांचं गेम चाललाय बॅट बॉल. असं काय संध्याकाळचा व्ह्यू पण आहे इकडे, सगळी लाइटिंग खूप सुंदर आहे. मी यांचा ॲड्रेस वगैरे खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे, जर तुम्हाला यायचं असेल तर इथे नक्की या. तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता इकडे त्यांना. <laughs> दादा बॉलिंग करतोय आणि आमचा माझा भाचा बॅटिंग करतोय. एन्जॉय वगैरे करून झालंय आणि आम्ही चेंज पण केलंय. आता हे लोकांचं काय माहीत काय चाललंय. वहिनी पण इथे केस सुकवतायत, यांचं चाललंय खेळणं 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 नुसतं. तर असा काय माहोल केलाय आम्ही. ते बघा लाइटिंग्स वगैरे एकदम मस्त आहे, परफेक्ट आहे. ही माझी भाची परत एकदा. तर जस्ट आम्ही सगळं आवरून वगैरे बसलोय.
होम मिनिस्टर कसं तसं एका कार्यक्रमाचं आहे, तर तिथे त्या गेलेल्या.
जेवायचा वेळ झाली आहे, पण आधी आपण जरा गरम होऊया, कारण की खूप थंडी वाजते इकडे. हे बघा आपण थोडासा बॉन फायर कर.
आणि मला ओल्या अंगावर ठेवलं, या सगळ्या मुली जाऊन आल्यात तिथे, मी आणि तो भूषण दादा ओल्या अंगावर आहे.
मम्मी, प्राजू,
हे बघा, तिथे पण आपल्याला एक्स्ट्रा वॉशरूम्स आहेत. इकडे आहे, प्लस हे आहे, तिकडे स्विमिंग पूल आहे. स्विमिंग पूल पण खूप मोठा आहे. स्विमिंग पूल, एवढी मोठी जागा आहे ऐसपैस खेळायला. आपण क्रिकेट वगैरे खेळू शकतो. इकडे जे आहे ते जेवणाचं आहे, मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवतेच ते. तर वेळ झाली आपल्या जेवणाची आणि ते नॉनव्हेज वाल्यांचं जेवण आलंय. तर चला बघूया आपण नॉनव्हेजचं जेवण काय आहे. काय आहे? हे आहे सुक्क चिकन, ओलं चिकन, अजून काय भाकरी, भात आणि स्वीटमध्ये जिलेबी आणि हे काय
चिकन ग्रेव्ही.
कांदा लिंबू
हा ना, चिकन ग्रेव्ही आणि चिकन सुक्का.
तोंडाला.
वहिनी, कसं आहे जेवण वहिनी? तर व्हेज आणि नॉनव्हेज असे दोन मेन्यू सुद्धा अवेलेबल आहे आपल्याला इकडे.
मी पियासाठी थांबलोय.
हम्म, जेवण झालं आहे रेडी. हे बघा, तिथे नॉनव्हेजवाले, आम्ही इकडे व्हेजवाले. आज मंगळवार आहे. ए दादा, कसं आहे? ए दादा, कसं झालंय चिकन तुमचं? चला, आता आपण व्हेजचा मेन्यू बघूया. तर मंडळी, हे आहे व्हेज जेवण. पनीर मटरची भाजी, जिलेबी, भात डाळ, तांदळाची भाकरी, कांदा, काकडी, अ, पापड आणि फ्लावर बटाणा वाटाण्याची भा भाजी आणि डाळ. एक नंबर जेवण होतं, एकदम उत्कृष्ट. तर गाईज, इथे आम्ही तयारी करतोय न्यू इयरच्या स्टार्टिंगची. तर मंडळी, आम्ही सुरुवात करतोय आता नव्या वर्षाची आणि ही बघा उत्सुकता हे हवेत सोडण्याची. आणि दादा पण माझा सुरू झालाय व्हिडिओग्राफीला.
पण आता कंदील उडवतोय, कंदील.
हा, आम्ही कंदील पहिला सोडणार आहोत आणि मग केक कटिंग आहे. दीदी, पकड जा.
चला
नाही नाही नाही. उत्सुकता बघा पोरीची.
वरती पकड आता.
काढ, बघ बघ बघ, इथे बघ. स्माईल, हस हस, पटकन हस, पटकन हस,
ज्यांना काढायचं त्यांनी लगेच दुसरं
लवकर हा.
पटकन पटकन.
इथे बघ.
बघा, लाईन लागली लगेच फोटोसाठी. हे बघा. ऋषाली, तुला नाही काढायचं?
चला चला चला. अरे तू पण
लावा त्याला, हात लावा फक्त आता.
ए, लवकर हा, सोडायचंय ते.
सोड.
दोन हजार चोवीस उडाला.
यो जा बाय. सुरू झालाय, वेळ झाली आहे आपला आजचा ब्लॉग इथेच थांबवण्याची. सो आपण भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you तुम्ही इतका वेळ दिल्याबद्दल. तोपर्यंत केअर, बाय, गुड नाईट आणि हॅपी न्यू इयर सगळ्यांना.